पुणे महापालिकेमध्ये मोठा भ्रष्टाचार झाला असा आरोप हा Ravindra Dhangekar यांनी केला आहे. धंगेकरांचं पुणे महापालिकेच्या आयुक्तांच्या घराबाहेर आंदोलन सुरू आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांनी. बघूया.
पुणे महानगरपालिकेत घोटाळा होत असल्याचा दावा करत कसब्याचे आमदार Ravindra Dhangekar यांनी पुणे मनपाचे आयुक्त विक्रम कुमार यांच्या घराबाहेर आंदोलन सुरू केलेलं आहे. नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही आयुक्तांच्या घराबाहेर बसून आंदोलन केलं, कशासाठी आंदोलन होतं, काय नेमकं कारण?
अनेक विषयावर आयुक्तांशी मी बोललो. 2 वर्ष झाली आमची महानगरपालिका प्रशासन आलं आणि प्रशासन आल्यानंतर ज्या पद्धतीने कारभार चाललेला आहे ही पद्धत अत्यंत चुकीची आहे. आज अटल बिहारी वाजपेयी मेडिकलचे 137 कोटी रुपये प्रोजेक्टचे काढून प्रभागात वाटण्याचं काम केलं. आता ह्याच्यामध्ये अ ब क ड अजून संपलंच नाही. 2 वर्ष झालं प्रशासन आमच्याकडे आहे, अजून त्यांच्या लक्षात येतं की नगरसेवक अजून आहेत आणि गोरस धंदा चाललाय की हे पैसे काढून नगरसेवकांच्या खिशात घालायचे हे आयुक्त करतात. आज अनेक टेंडर जे आहेत, मग सॅनिटरी नॅपकिन असेल, वारजाचं पाणी पुरवठा असेल, कॉन्ड्रेची लॅब असेल, अनेक ठिकाणी बोगस कागदपत्र लावून आयुक्त सेट करण्याचं काम त्या केबिनमध्ये बसून करतात. भारतीय जनता पार्टीचा अजेंडा व्यवस्थित राबवण्याचं काम गेली कित्येक वर्ष करतोय.
असं का वाटतं तुम्हाला, कशावरून?
कागदावर आहे, मी काय बोलत नाही, कागद बोलतोय. बघा, मागच्या महिन्यात त्यांनी 137 कोटी रुपये काढून प्रोजेक्टचे पैसे काढून वार्डात वाटले, अ ब क ड वाटले. वॉटर मीटर गटारला पैसे म्हणजे नगरसेवकांच्या खिशात. आज गोरगरिबांच्या घराला सील लावतात, मिळकतकरांना सील लावतात. 10 बाय 10चं घर असलं तर 3-3 पट त्यांना टॅक्स लागतो. आज पुनर्वसन चाळी आहेत, वसाहती आहेत, त्यांनी कुठं जायचं? आणि त्यांचे पैसे काढून, गोरगरिबांचे पैसे काढून तुम्ही जर नगरसेवकांच्या खिशात घालत असाल तर हे चुकीचं आहे.
काय मागणी असणार आहे तुमची?
आमची मागणी याची चौकशी झाली पाहिजे. अ ब क ड पहिलं आत्ताच्या आत्ता सगळी कामं बंद केली पाहिजे. आणि 13 दिवस झालं PMPLची लोकं बसलेत, त्यांना भेटायला सुद्धा वेळ नाही या आयुक्तांना. अशा पद्धतीचा कारभार ते करतायत. महानगरपालिकेत येत नाहीत. बजेटच्या नावाखाली अजून त्यांच्या डोक्यातनं प्रभागच गेले नाहीत. आजच्याही बजेटला प्रभागाचा असर आहे. मग अशा पद्धतीने जर काम करत असतील, चुकीच्या पद्धतीने काम करत असतील, पत्रव्यवहार कोण बी ऐकत नसतील, तर शेवटची वेळ रस्त्यावर यायची. आज रस्त्यावर यायची वेळ त्यांनी आणलेली. पुणेकरांसाठी आम्ही लढणार आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह मी ज्ञानेश्वर चौतमल, pudhari News, Pune.